नमस्कार. आज 17 नोव्हेंबर 2024 नास परीक्षेच्या सराव चाचणीचं प्रथम आयोजन आज संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलेलं आहे, जे एकाच वेळेस प्रत्येक जिल्ह्याची स्वतंत्र लिंक देऊन ही चाचणी पार पडणार आहे आणि ही चाचणी आपल्याला मोबाईलवर आपल्या घरी राहून online सोडवायची आहे. तर या नास चाचणीच्या आयोजनासंदर्भात मी आपल्याला काही सांगू इच्छितो. ही जी चाचणी आहे, ही चाचणी एका मोबाईलवर किती विद्यार्थ्याची सोडवता येणार आहे व त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर जी चाचणीची लिंक आहे प्रत्येक जिल्ह्याची प्रत्येक तालुक्याची स्वतंत्र लिंक असणार आहे. त्यामुळं आपल्या तालुक्यातली जी लिंक आलेली आहे अधिकृत, त्या लिंकवर ओपन करायचं आहे आणि तिथं तुम्हाला असा इंटरफेस दिसेल की नास चाचणी 2 तालुका, आपला तालुक्याचं नाव असणार आहे आणि मग आपल्या जिल्ह्याचं नाव असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यासाठी काही सूचना असणार आहे आणि त्याच्याखाली सर्वप्रथम आपल्याला विद्यार्थ्याचं नाव, त्याच्याखाली वडिलाचं नाव आणि आडनाव असं इंग्रजीमध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर केंद्र निवडायचं आहे, जे काही आपलं केंद्र असेल, क्लस्टर असेल ते निवडायचं आहे. त्याखाली पुन्हा केंद्रातील एकूण शाळा दिसणार, त्यापैकी आपली शाळा निवडायची आहे. त्यानंतर तो विद्यार्थी ज्या इयत्तेचा असेल दुसरी ते नववीपर्यंत ती इयत्ता निवडून घेतली की लगेच प्रश्नाला सुरुवात होणार आहे. मग ते प्रश्न एक एक करून ते प्रश्न बहुपर्यायी आणि चार पर्याय असणारे प्रश्न असणार आहे. प्रश्न वाचायचा आणि योग्य उत्तराच्या पर्यायावर तुम्ही टिक केलं किंवा टॅप केलं तर तो रेकॉर्ड होणार आहे. असे सगळे प्रश्न सोडवणं अनिवार्य आहे आणि शेवटच्या प्रश्नापर्यंत गेल्यानंतर तुम्हाला सबमिट हे ऑप्शन दिसेल. सगळे प्रश्न सबमिट झाल्यानंतर, सगळे प्रश्न सोडून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि थोडा वेळ थांबायचा आहे. 2-4 सेकंदानंतर तुम्हाला सबमिट सक्सेसफुली हे असा इंटरफेस ग्रीन बॉक्समध्ये दिसणार. तेव्हा आपण असं समजून जायचं की आपली चाचणी यशस्वी सोडवणं झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, thank you.